नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. मागे एका व्हिडिओमध्ये आपण सुवर्णाचे अलंकाराशिवाय काही उपयोग पाहिले आहेत. भारतीय स्त्रियांच्या बाबतीत सुवर्णाचे अलंकार परिधान करणं हा त्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाचा भाग आहे. इतर कुठल्याही देशापेक्षा सुवर्णाचा उपयोग भारतामध्ये जास्त केला जातो. त्यात सुवर्णाचे अलंकार हे निश्चितच आहेत. त्या अनुषंगाने आपण त्याचे आरोग्यासाठी असलेले काही उपयोगही पाहिलेत. सुवर्णानंतर ज्या धातूवर भारतामध्ये प्रेम केलं जातं तो धातू म्हणजे चांदी किंवा रजत. चांदीचे बहुविध प्रकारचे दागिने तयार केले जातात. त्याचा उपयोग भारतीय स्त्रिया प्राधान्याने करतात. सुवर्णाचे जसे चांगले उपयोग होतात तसेच काही वेगळे उपयोग चांदीचेही होतात. विशेषतः स्त्रियांच्या बाबतीत सोन्याबरोबरच चांदीचे वैशिष्ट्यपूर्ण दागिने परिधान करण्याची पद्धत अस्तित्वात आहे. चांदीसुद्धा ही केवळ सौंदर्यवर्धक वस्तू नसून त्या पाठीमागे काही शास्त्रीय कारणं आहेत. आपण हे अनेक वेळा पाहिलं आहे की भारतीय संस्कृतीमध्ये किंवा परंपरामध्ये ज्या अनेक गोष्टी घडतात, केल्या जातात, त्या पाठीमागे अनेक कारणं असतात. तथापि त्यात एक कारण निश्चितपणे आरोग्याच्या संदर्भातलं असतं आणि म्हणून ह्या केवळ रूढी परंपरा नसून त्या पाठीमागे काही शास्त्रीय पद्धत आहे, याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. म्हणून आज चांदीबद्दल आपण काही चर्चा करत आहोत. चांदी ही किंचित आम्लरसाची असल्यामुळे जर शुद्ध चांदीच्या भांड्यामध्ये गरम गरम दूध ठेवलं तर त्याचं दही होऊ शकतं. त्याचं कारण असं, जसं आपण विरेचनासाठी आंबट दह्याचा उपयोग करतो ती गोष्ट इथेही घडून येते. अशा प्रकारे निर्माण केलेलं दही आरोग्यासाठी हितकर समजलं जातं. आयुर्वेद शास्त्रात ज्याप्रमाणे सोन्यापासून सुवर्ण भस्म बनवलं जातं आणि ते औषधामध्येही वापरलं जातं, त्याचप्रमाणे चांदी या धातूचे औषधासाठी म्हणून रजत भस्म म्हणजे चांदीचं भस्म तयार केलं जातं. बाजारामध्ये सर्वत्र ते उपलब्धही आहे आणि त्याचा उपयोग औषधाच्या माध्यमातून वेगवेगळ्या आजारावर केला जातो. आयुर्वेद शास्त्रात चांदीचं भस्म असलेली अनेक औषधं वर्णन केलेली आहेत आणि ती बाजारात उपलब्धही आहेत.
अलंकार परिधान केल्यामुळे केवळ त्याच्या स्पर्श मात्राने नित्य स्वरूपामध्ये आपल्या शरीराला त्याचा स्पर्श होत असतो, म्हणून त्याचे जे काही गुणधर्म आहेत त्याच्या अनुषंगाने शरीरावरती चांगले परिणाम निश्चितपणे होतात. म्हणून आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे रजत भस्म वापरलं जातं, ते दागिन्यांच्या मार्फत सुद्धा शरीराला उपयुक्त पडू शकतं. आयुर्वेद शास्त्र हे 3000 वर्षापूर्वी लिखित स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. निसर्गाशी समतोल राखणारं हे शास्त्र आरोग्यकारक आहे. 3000 वर्षापूर्वीच्या वर्णन केलेल्या गुणधर्माचा विचार केला तर त्यावेळची संशोधन पद्धती किती पुढे गेलेली होती याचं आपल्याला ज्ञान होऊ शकतं. यामध्ये दिलेल्या अनेक गोष्टी आश्चर्यकारक आणि आरोग्याला हितकारक अशा प्रकारच्या आहेत. भारतीय तत्त्वज्ञानावर उभ्या असलेल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये चांदीचे काही गुणधर्म सांगितलेले आहेत. त्यामध्ये चांदी हे शीत असून मधुर रसाचे असून किंचित आम्ल गुणधर्माचे आहे. अजीर्ण विकारावर त्याचा उपयोग होऊ शकतो आणि दीर्घकालीन जे आजार असतात तेही बरे व्हायला मदत होऊ शकते. याचबरोबर स्निग्ध आणि वातपित्त नाशक आहे, शरीराला बलकारक आहे. विशेष म्हणजे ते बुद्धीवर काम करणारं आहे, मज्जा धातूला बल देणारं आहे, प्लीहा यकृत यावर काम करणारं आहे. विशेषतः नेत्ररोगावर त्याचा उपयोग होतो, पांडुरोगावर त्याचा उपयोग होतो, म्हणून स्त्रियांसाठी ते उपयोगाचं आहे. अर्श किंवा पाईल्स विकारावरती त्याचा चांगला उपयोग होतो. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे मानसव्याधी, अपस्मार आणि उन्माद यावरही त्याचा चांगला उपयोग होतो असं स्पष्ट उल्लेख आयुर्वेद शास्त्रामध्ये आलेले आहेत. अशा प्रकारच्या आरोग्याला हितकर असणाऱ्या रजताचा किंवा रौप्याचा उपयोग भस्म तयार करून औषधात केला जातो. त्याचप्रमाणे स्पर्शरूपाने नित्य त्याचं सेवन दागिन्यांच्या रूपातून सदैव केलं जातं. त्यामुळे त्याचे फायदे या प्रकाराने सुवर्णाप्रमाणेच होतात आणि अलंकाराने एक आनंद प्राप्त होतो, तोही त्यात मिळू शकतो. सुवर्णाच्या तुलनेने चांदी तसं खूपच किमतीने कमी आहे, त्यामुळे त्याचा उपयोग गरीब व्यक्तीही करू शकतात. एक लक्षात घेण्यासारखी बाब ही आहे, चांदीचे काही विशिष्ट दागिने हे स्त्रियांसाठी निश्चितपणे वापरले जातात. त्यामध्ये पायामध्ये असलेले पैंजण हे लहान मुलींपासून तर अगदी लग्न होईपर्यंत आणि नंतरही पायात पैंजण घालण्याची पद्धत आहे. याशिवाय पायाच्या अंगठ्याच्या बोटाजवळ चांदीचे तोडे, इतरत्र कडे असे दोन दागिने वापरले जातात आणि विशेषतः या दोन्ही पायाजवळच्या आहेत हे ध्यानात घेतलं पाहिजे. आणि चांदी ही वातविकार नाशक असल्याने त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने येथे होतो असं आपल्या लक्षात येईल. आता मानसविकाराबद्दल काही भाग बघूया. विशेषतः मानसरोगावरती या रौप्याचा किंवा चांदीचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो असे स्पष्ट उल्लेख आयुर्वेद शास्त्रात आहेत. आता याकडे पाहताना आपला एक गोष्ट लक्षात येईल की स्त्रियांना चंचला म्हटलेले आहे, म्हणजेच त्यांची मानसिक प्रवृत्ती ही इतरांच्या तुलनेने अधिक चंचल स्वरूपाची असते. तो एक मनाच्या संदर्भाने आलेला भाव आहे. ही चंचलता घालवण्यासाठी म्हणून त्याचा उपयोग केला जातो. यातला दुसरा एक भाग असा की या मनाच्या चंचलतेला आयुर्वेद शास्त्राबरोबर भारतीय ज्योतिषशास्त्राचा जर विचार पाहिला तर मनाचा कारक हा चंद्र सांगितलेला आहे आणि तो चंद्र दुर्बल झाला तर त्याचे परिणाम मनावर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. ज्यावेळी चंद्र बलवान असतो त्यावेळी मनावरती तो चंचलतेचा परिणाम कमी प्रमाणामध्ये करतो आणि म्हणून चांदीचे वर सांगितलेले दोन दागिने हे स्त्रिया नित्य स्वरूपाने वापरत असतात. पायातले पैंजण आणि पायातल्या बोटामध्ये असलेले तोडे हे नित्य स्वरूपामध्ये वापरले जातात, याचं कारण हेच आहे. या चांदीचा एक पर्याय शब्द म्हणून चंद्र दिलेला आहे. म्हणजे रौप्य आणि चंद्राचं नातं जे आहे ते सारखंच असल्यामुळे चांदीच्या उपयोगातून चंद्राचं बल वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. ही चांदी मानसिकतेला बलवान करायला मदत करते. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आजकाल कमी प्रमाणामध्ये हे पैंजण आणि पायातल्या बोटातले तोडे वापरणे कमी झाले आहे, पण त्याच्या या पद्धतीचा विचार केला तर ते किती आवश्यक आहे आपल्या लक्षात येईल. चंद्रासाठी शीतगुणाचं दुसरं एक द्रव्य म्हणजे मोती. या मोत्याची अंगठी बऱ्याच वेळा घालायला सांगितली जाते, त्यामुळे मनाला बल प्राप्त होतं. तो सुद्धा चंद्राशी असलेला एक भाग आहे आणि विशेष करून ही अंगठी घालायला सांगितली जाते त्यावेळी ती चांदीच्या धातूमध्ये करावी असाही सल्ला दिला जातो. त्याचं कारण हेच आहे. याशिवाय चांदीचे कडे दंडामध्ये अलंकार, इतर चांदीच्या गळामधले दागिने घालण्याची पद्धत आहेच. या सगळ्या पद्धतीतून एकच गोष्ट निश्चित होते, या उपयुक्त अशा धातूच्या स्पर्शाने सुद्धा आपल्याला काही फायदे होत असतात. ते दीर्घकालीन आजारासाठी अधिक उपयुक्त असतात हे निश्चितपणे आहे.
केवळ हे सौंदर्याचं आभूषण नसून ते त्यामध्ये एक आरोग्याचं हितकारक असं कारणही आहे, हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा.